अजय मार्शल मला वाटतं फ्रेम लागली म्हणून मी बसूनच बोलतो नाही परत त्यांची गडबड होईल बरोबर ना मला वाटतं आता साधारणपणे आपण जिथे दाखवलं ही परिस्थिती खरोखर नुसतं स्क्रीनवर बघण्यासारखी नाही तर रस्त्यावर अनुभवला म्हणते आता येताना देखील मला जेवढा ट्रॅफिक म्हणजे मला वाटत नाही कधी मुंबई पुन्हा एवढं अंतर वाटलं होतं जेवढं आता वाटलं का होत आहे कशामुळे होतंय मराठ्याच्या खोलावर जाणं गरजेचं आहे गेले दोन अडीच वर्ष आम्ही जेव्हा जेव्हा इथे आलेले वेगळे वेगळे विषयाचे आंदोलन असतील नागरिकांशी संवाद साधायला असेल मग ते वेताळ टिकडीच असो पुन्हा रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच असो किंवा इतर काही असो हे सगळं होत असताना देखील गणपती असेल नवरात्री असेल पुन्हा एकदा मी ज्या मंडळाने भेटी देतो आधी जसं पुन्हा कधीही एवढं लगेच पाण्यात बुडायचं नाही किंवा तुंबायचं नाही पाणी तसं पाणी तुंबायला लागलेलं आहे पूर जे आपण पाहतो ही परिस्थिती वाढायला लागलेली आहे एकंदर एक साधारण एक सात आठ साथा वर्षापूर्वीपर्यंत जे वाटायचं की ह्या शहराला एक पुढे संधी आहे ग्रोथ साठी संधी आहे ॲस्पोरेशनल शहर आहे ते शहर कुठे ना कुठेतरी तर चोक व्हायला लागले का आणि हे चोक जे मी सांगतोय ते फक्त लोकसंख्या म्हणून नाही ते तर एक नैसर्गिक वाढ असतेच फ्लोटिंग एक पॉप्युलेशन असतं जे बाहेर काम करतात येतात जातात तसं भाव आता सांगत होते की पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे असेल कुठेतरी ते एक व्हायला लागले का ही देखील आपण एक शक्यता पाहतो पण हे होत असताना प्रशासकीय जे काम झालं पाहिजे जे शासकीय काम झालं पाहिजे अनेक विषय इथे वर्षानुवर्ष प्रलंबित असतात अनेक विषय जसं आपण पुढे होतो इतर शहरांमध्ये देखील आणि परवा म्हणून ह्याच प्रेझेंटेशन मध्ये एक मी पैस लावली होती की आपल्या देशामध्ये मला एक शहर दाखवा जे भाजप शासित आहे आणि ते चांगलं झालं सुधारले सुधारलेलं ज्या ज्या शहरांवर किंवा ज्या ज्या राज्यांवर भाजपचं राज्य येत गेलं त्यांचं सरकार मदत केली ते राज्य असेल किंवा ते शहर असेल हे उलट दिशेने प्रवास करायला लागलं मग साधारणपणे जे काही वचन नामं किंवा त्यांचा जाहीरनामा असतो ते, ते जाहीरनाम्यात दाखवतात आणि जमिनीवर काय असतं हे जे अंतर असतं हे फार मोठं असतं म्हणजे त्याला कुठची मिसिंग लिंक पण नाही जोडू शकत असं एवढं भयानक अंतर असतं आणि हेच कारण आहे की प्रत्येक निवडणुकीच्या आधी किंवा निवडणुकीला सामोरं चालत असताना भाजप कधी स्वतः केलेली कामं दाखवू शकतच नाही कारण कामं तशी केलेली नसतात एकतर दुसऱ्याने कामं केली असतात त्याची नावं बदलतात किंवा फिता कापतात किंवा सगळ्यात सोपं त्यांचं इक्वेशन हे असतं जातीय किंवा जातीय ते निर्माण करा धार्मिक निर्माण निर्माण समाज समाजामध्ये समाजा भाषेमध्ये अंतर निर्माण करा हे सगळं करून डिवाइड इन रूल ज्याला आपण बोलतो ही जी काही डिवाइड रूल ची पॉलिसी आहे ती मला वाटतं एकमेव आत्ता पक्ष असेल जगभरातला जो भाजप आहे ती ती त्याची अंमलबजावणी करतो असो हे जरी असलं तरी मला वाटतं आता ही संधी आपल्याला हे सुधारण्याची आपण सगळेच पक्ष म्हणून जर एकत्र आलो नागरिक म्हणून जर एकत्र आलो तर जी काही दडपशाही आपल्याला चालू आहे म्हणजे मला आठवतं ना आमचं सरकार असताना देखील जिथे जिथे लोकांची काही एक भूमिका असेल जी त्यांच्या भावना त्याचा आदर करून आम्ही तसं काम करायचो जेव्हा मी मंत्री होतो तेव्हा मला आठवतं हे रिवर फ्रंट डिस्ट्रक्शन ज्याला रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असं नाव या महानगरपालिकेने दिलेलं आहे त्याच्याबद्दल माझ्याकडे नागरिकांनी काही अपील केले होते ते आम्ही लगेच प्रेझेंटेशन त्याचं जारी केलं आणि जे काही सत्तेबाजू असेल हो आणण्याचं काम केलं बरं हे होत असताना जसं मी नदीचं सरत चालत असतो कदाचित हे जगातलं एकमेव उदाहरण असेल आपल्या मुला गोठ्याचं की नदीचं पात्र हे खोल करण्याच्या ऐवजी अजून अजून कमी अज करत चालले आणि जेवढं आपण रुंदीकरण करायला पाहिजे त्यापेक्षा अरुंद करून नदी ही छोटी करत चालली उद्या त्या नदीला कवर पण करतील त्याच्यानंतर रस्ता पण टाकतील पण ह्याच रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या कार्यक्रमामुळे जवळपास अकरा मंदिर आणि चार महत्वाचे रस्ते हे पाण्याकरता जाणार आहेत जिथे एसटी पी च काम पहिलं झालं पाहिजे ते मला वाटतं एसटी पीवर साडेपाचशे कोटी किती खर्च करून आहे साडे नऊशे कोटी अठराशे ते पण बंद आहे अनेक अशी गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टींना आम्ही सातत्याने लावून धरलेलं आहे वेताळ टेकडीवर स्टे देणारा मीच ते आम्ही मंत्री होतो कारण वेताळ टेकडीचा देखील प्रस्ताव भयानक आहे म्हणजे वरतून रस्ता खरतून भोगदा बाजूनी सपाटच करून टाका मग कशाला पाहिजे आणि नावासाठी काहीतरी ठेवायचं थातूर मातूर काहीतरी काम करून ठेवायचं आणि मग हे सगळं दाखवून जो विनाश आहे तो विकास म्हणून दाखवायचा नक्की गेम प्लॅन काय आहे हाच विचार करण्याची आता वेळ आलेली आहे म्हणून मला वाटतं आपल्या इकडच्या शहराच्या सगळ्याच नेत्यांनी आपण जसं बोलायचं सांगत होतो की एक्झिबिशन तर भरवलंच पाहिजे लोकांच्या समोर आणलंच पाहिजे की काय त्यांनी सांगितलं होतं आणि काय करून ठेवलं हो नाशिकमध्ये अशीच परिस्थिती नाशिक दत्तक घेतो म्हणून मुख्यमंत्री महोदय त्यावेळी सांगत होते आता आपण टपोवांचं पाहतो लोकांवर जी लडपशाही होते तिथे दादागिरी होते ही सरकारवरच होते असं तिथे मला वाटतं प्रेझेंटेशन झालं पाहिजे आणि जसं हे काम जे मी प्रेझेंटेशन दिलं होतं मुंबईचं की आम्ही करून दाखवलं आणि हे करून दाखवलं कधी जेव्हा आमच्या हा, हातात राज्य सरकार नव्हतं मुख्यमंत्री आमचे नव्हते तेव्हा एवढी कामं करून दाखवलेत पुण्यात त्यांचं ते सरकार म्हणजे महानगरपालिका बहुमताची त्यांची होती डोक्यात मुख्यमंत्री त्यांचे होते केंद्रात प्रधानमंत्री त्यांचे आहेत तरी देखील अजून विमानतळ पुण्याचा होत नाही अनेक वर्ष मी ते नवीन टर्मिनल जे होतं मला आठवत तीन महिने त्याच्यानंतर मी आंदोलन पुकारलं होतं आपण सगळे शहर म्हणून आंदोलन पुकारलं होतं की तुमचं तयार आहे बनून आणि तरी तुम्हाला उद्घाटनाचा मुर्त मिळत नाहीये ह्या सगळा जो गोंधळ त्यांनी निर्माण करून ठेवलेला आहे जसं आपण सांगू शकतो होय हे आम्ही करून दाखवलेलं आहे हे वचन वचनबामित आमची वचन होती आणि हे आम्ही पूर्ण केली वचन आहे तसं भाजप काय करून दाखवत आणि काय करू शकतं किंवा काय केलेलं आहे मला वाटतं काय केलं आहे ह्याच्यावर जास्ती आपण फोकस केलं पाहिजे आणि त्याच निमित्ताने मला वाटतं आपण काय करणार आहोत हे लोकांचं पण निर्णय गरजेचं आहे धन्यवाद मराठा हा विषय फार वेगळा आहे हा विषय फार महत्वाचा आहे जो राजकीय विषय आहे असेल जी काही कोण कोण येणार त्याच्यात त्याच्यात आमचे जे शहराचे इकडचे माध्यमातून तेवढ सांगा आणि मग तसं सांगा हा बसून विचारलं तरी चाल मंगेश पल्ली दिव्य मराठी शहरामध्ये जशी वाहतूक कोंडीचा प्रश्न झालेला आहे तसाच कायदा आणि सुव्यवस्त भयानक झालं का असं वाटतंय का आणि या संदर्भात राज्य शासन आणि सत्ता झाले आहेत ते कमी पडले निश्चितपणे कमी पडलेले आहेत कायदा कायदाव्यवस्थेचा प्रश्न आम्ही आपल्याच माध्यमातून जो आहे तो सातत्याने बघत असतो कुठे कुठची गॅंग कुठे कुठे टोळी कुठे काय दुसरं होत असतं म्हणजे एवढं भयानक होत चाललेलं आहे आणि त्याला जोडून आता ड्रग्स नवीन विषय तर आलेलाच आहे पण मला वाटतं हे सगळं एक धोक्याची घंटा नुसतं साठी नाही तर भविष्यासाठी आहे कारण जेव्हा आपण ट्रॅफिक पाहतो ट्रॅफिकचा विषय पाहतो किंवा लॉ ऑन ऑर्डर पाहतो कायदा सुव्य पाहतो हे सगळं होत असताना एखाद्या शहराकडे उद्योग का जातात नवीन उद्योग का जातात किंवा इन्व्हेस्टमेंट का जाते तर ते शहर राहण्यासारखं असतं आत्ता जर आपण पाहिलं तर हिंजवडीकडे जाताना संध्याकाळी देखील एवढा भयानक ट्रॅफिक असतो शहरातल्या शहरात जाण्यासाठी पंधरा वीस मिनिटाचं जे अंतर आहे ते जवळपास दीड दोन तासाचं झालेलं आहे आणि ह्याच सोबत जेव्हा कायदे सो सुवस्थेचा प्रश्न निर्माण होतात तेव्हा धोकेची नुसतं आपल्या शहरासाठी नाही तर राज्यासाठी आहे राज्यात सरकार आहे की नाही आणि गृहमंत्री नेमके कोण आहेत ह्याच्यावर प्रश्न उपस्थित होते जे चर्चा तुमची युतीची महापालिकेची याच्यामध्ये फक्त वाटा लाटी सुरू आहेत मात्र जर मग महापालिका लढते तर ते विकासाचे कार्यकर्ते काही बोलतच नाहीत विजन काय विजन कुठलं घेऊन कुठे जायचे एकच चर्चा असते मनसे येणार शिवसेना येणार हे संपतात पक्षांकडून तुम्ही काही विजन दिलंय का की बाबा आपल्याला हे ते तो विषय स्तरावर सोपी आहे एक जर आम्हाला शहराबद्दल पडलंच नसतं नुसतं सीट बद्दल पडलं असतं की सरकार कोण बनवणार खुर्चीवर कोण एवढंच एवढच असतं आम्ही भाजप सोबत गेलो असतो आम्हाला शहराबद्दल आम्हाला ऐका ना माझं ऐकलं आहे का भाजपाची तुम्हाला ऑफर आहे का कुठच्या स्तरावर आपण विचारतोय कुठच्या स्तरावर विचारतोय केंद्रातून राज्यातून महापालिकेतून नगरपंचायतून एक आहे जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाला आता सीओ सापडले आहेत सापडायचे आहेत आणि अजून इनकमिंग त्यांचं इकडे तिकडे म्हणजे सर्वात मोठा पक्ष असताना सर्वात जास्ती मोठे भ्रष्टाचारी घेतात त्यांच्यासोबत पण आमचं एक धोरण आहे आमचं एक विजन आहे आणि काही काही गोष्टी ह्या नॉन निगोशिएबल आहेत म्हणजे जसं पर्यावरणाचा राहस अजून पुण्यात होत आहे पण त्याच्यावर आम्ही कुठेही पुढे मागे बघणारच नाही ते होऊ देणारच नाही कायद्या सुरुस्त परिस्थिती असेल ट्रॅफिकची कोंडी असेल दर्जेदार रस्ते असतील फुटपाथ असतील मोकळी मैदान असतील ही बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरच्या घशात जाऊ न देण्याचं आमचं आहे दे त्याच्यात सोबत कोण येते आणि अर्थात मग जेव्हा राजकीय पक्ष एकत्र बसतात तर जिंकण्याचं गणित कसं बसेल हे पण आहे पण जसं मी सांगितलं की फक्त सीटची वाटागाडीच असतं तर आम्ही त्यांच्यासोबतही जाऊ शकलो असतो त्यांचा भागा होता तिथून तिथे येतो तुम्ही ड्रग्ज संदर्भातला आता एक काढला एकनाथ शिंदे यांचे भाऊ प्रकाश शिंदे जे सातारा आहे तिथं जवळपास शंभर किलोच्या ड्रग्ज काढून संदर्भातला आवाज उठवताना दिसला नाही किंवा त्यांच्या बाजूला दिसलं नाही संसदेमध्ये सुद्धा त्यांना अपेक्षा होती की तुमचे खासदार हा मुद्दा मांडते त्यांच्यापेक्षा ते आम्हाला सांगतात ते आपल्यापेक्षा असते आम्हाला सांगतात पण एक महत्वाचं आहे खासदारांनी पत्र जे दिले ते गृहमंत्र्यांनी दिले त्यांच्याकडून उत्तर अपेक्षित आहे मग पुढे बोलू ना आता <laughs> क्लीन चीट कशाला कशाला मिळते <laughs> तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये एक मस्त सगळं काही करून मोकळं व्हायचं आणि क्लीन चीट घ्यायची आणि एकाच पक्षावर कारवाई होते दुसऱ्या मित्र पक्षावर कारवाई का नाही होते आपण प्रश्न सीएम साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे एक म्हणत त्यांचं मागून एक होत प्रश्न

उनको आने के लिए स्वागत तो आज हमने भाजपा के साथ क्यों छोड़ी अगर आपको याद होगा तो 2014 के पहले जो हम सरकार बनाने की एक आशा रखते थे वो इसलिए रखते थे कि हम स्वच्छ सरकार बनाएंगे साफ सरकार बनाएंगे उसके बाद अगर आप देखें तो हर साल जैसे भाजपा में सारे के सारे पार्टी से सब भ्रष्टाचारी लोग लेने के लिए लगे तो फिर पार्टी में तो डिफरेंस है नहीं यही डिफरेंस रहा है कि सब दूसरे पक्ष अभी साफ हो गए और इनका वॉशिंग मशीन खराब हो गया आशिष शेलार टीका केली आहे तुम्ही दोघे एकत्र येतात काही करते मी बघा मी त्यांच्यावर आधी पण कधी बोललेलं नाही त्यांच्या त्यांना जी वागणूक मिळते मी संवेदनशील आहे मला त्याच्याबद्दल फार वाईट वाटतं त्यांना काउन्सिलिंगची गरज आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर कधीही बोलत अशा आधी पण खूप होत्या मी कधीही बोलणार मराठी ना पण <laughs> नाही ना ना ना। ना प्रश्न असे तुम्ही प्रेझेंटेशन आणि त्याला तुम्ही दिलेलं अनुमोदन भाजप बद्दलची तुमची भूमिका हे सगळं जरी मान्य केलं तरी गेल्या पाच वर्षात तुम्ही पुण्यामध्ये सात वेळा येऊन गेला नाही जास्त वेळ आलय पुणेकरांनी तुमच्यावर कुठल्या कारणासाठी सात वेळा मी वर्षात सात वेळा आले जास्त वेळ आलोय माझा माहिती मी कसं बोलणार तुम्ही चेहरा त्यांचा ना किना त्यांच्या चेहऱ्याचं लढणार मुख्य गोष्ट हीच आहे की आमच्या सगळ्या इकडचे जे पदाधिकारी आहेत असं सगळ्या शहरांमध्ये होतं तर मुंबईत पण काही काही वड असे असतात तुम्ही त्यावेळी आंदोलना जाता किंवा काही कार्यक्रमात जाता पण विश्वास हा पक्ष नेतृत्वावर जेवढा असतो तेवढा कार्यकर्त्यांवर असतो आणि स्थानिक कार्यकर्ते असतील स्थानिक नेते असतील राज्याचे आमचे नेते असतील हे है फक्त पक्ष म्हणजे आम्ही एकटे नसतो आता जे काही विषयांसाठी मी आलेलो आहे तो मी आज पण चला इथून मी लोकमान्य नगरमध्ये इकडे जे राहतात त्या आमदारांनी त्यांच्या हालत खराब करून ठेवलेली पण मी मुंबईत बसून पण त्यांच्यासाठी आवाज उठवतात विकाल टेकडी इकडचे स्थानिक जे लोक आहेत भाजपाचे तिथे विकाल टेकडी खराब करायला निघाले पण मुंबईत पासून आणि इथे आल्यानंतर पण वेटा टेकडीला जातो सगळीकडे सलीम अली बर्ड पार्क आम्ही ठीक करून दिलेलं नीट करून दिलेलं चांगलं रिस्टोर करून दिलेलं खरं राज्यामध्ये अनेक ठिकाणी मतदान प्रक्रिया आहे ती पार पडते मात्र आहेत त्यांना ठेवलं होतं पैसे देण्यात आले होते अशा त्यांना मतदान प्रक्रिया एकंदर आपण ह्या ज्या महानगर नगरपंचायतीचे निवडणूक जर पाहिल्या प्रश्न हाच उपस्थित होतो की निवडणूक आयोग आहे की नाही कारण आपल्याला आठवत असेल जेव्हा ही सगळी ड्राफ्ट महानगरपालिकेच्या महानगरपालिकेचे मुंबई पुणे ठाणे सगळीकडचं आम्ही जेव्हा त्याचं एक वाचन सुरू केलं यादी वाचन सुरू केलं जेवढे बोगस मतदार जसं मुंबईमध्ये विधानसभेच्या जवळपास एकतीस टक्के बोगस मतदार आम्हाला सापडले आता जेव्हा त्याचा अभ्यास करतोय आत्ता पण आम्हाला जवळपास चौदा लाख सापडले पुण्यामध्ये पण तसेच सगळीकडे आपण पाहतोय म्हणजे एका बाजूला सत्ताधारी पक्षांचे बोगस मतदार दुसऱ्या बाजूला पैशांचा पाऊस जे फेकणारे हेलिकॉप्टर मधून उतरून दोन बॅगा घेऊन उतरले ते अर्धवर्षाच्या प्रचारासाठी एवढे दोन मोठे लागे घेऊन आले त्या तंबू ठोकायचा होता का त्यांना तिथे <laughs> तर हा सगळा जो काही प्रकार आपण बघतोय ह्यानी महाराष्ट्राचं राजकारण एवढं प्रदूषित आणि दूषित केलेलं आहे एवढं घाणीनं केलेलं आहे मला वाटत नाही एवढं खाली आपण कधी इतिहासात गेलो असतो आणि कुठे ना कुठेतरी जनतेकडून ह्याला उत्तर येणार आहे का हे येणाऱ्या महानगरपालिकेत आपल्याला कळणार मनरेगा का नाम बदलली आहे त्या काही गांधीजी का बी नाम आली आ, गांधी जी का इतना डर क्यों लगता है सर यही तो बात है और उसमें भी काफी सारी बातें अगर आप देखें तो जितने दिन थे वो भी कर एक तो देश में नौकरी नहीं है और जो भी आपको डेली एम्प्लॉयमेंट कुछ दे रही थी वो भी आप छीन रहे हैं। और ये सब करके इन्होंने कब पास किया बिल देर रात को तो आ, इतना डर है क्यों महानगर पालिका आने वाली तो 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 राज्य में चेक इन बैलेंस भी होना जरूरी होता है एक ही पार्टी के हाथ में अगर सरकार जाए तो दिल्ली जैसे हाल होते हैं वहां केंद्र सरकार भी भाजपा की है नगर निगम भी भाजपा के है और पिछले साल जो राज्य की सरकार थी वो भी भाजपा की आए और जब भाजपा की सरकार बनती है तो वो कहते हैं ना दलदल में ही कमल खिलता है कीचड़ में ही कमल खिलता है वो कीचड़ कैसे होता है वो आपने देखा है आज अगर आप दिल्ली जाए तो उसी परिसर में आजू बाजू के सारे राज्यों में भाजपा है जो पहले कहते थे कि नहीं वो स्टबल बर्गिंग उस राज्य में होते हैं वो किसान यहाँ से दुआ ये करते हैं अभी तो सारे राज्य आप ही के हाथ में तो आज भी एक ही और खराब क्यों है आज भी वो प्रगति पदा क्या टनल उसको कोई हल नहीं है काफी सारी ऐसी चीजें है जो जिसका जवाब भाजपा देना नहीं चाहती क्योंकि सारे के सारे स्तर सरकार के उन्हीं के हाथों में और मैं ये मानता हूं कि महाराष्ट्र जैसे राज्य में चेक एंड बैलेंस होना जरूरी है दूसरी बात ये सिर्फ पार्टी के प्रेस्टीज का विषय नहीं है बल्कि लोगों की जानों का विषय है लोगों के जीवन के स्तर का विषय है और अगर महानगर पालिका में या नगर निगम जो हिंदी में कहते हैं वहां के महापौर अगर दूसरे पार्टी के हो तो कुछ ना कुछ आगे बात बढ़ सकती है आदित्य सर आदित्य <laughs>. मला तरी चालेल अरे पण मी पण त्याच व्हायचं केलं मुंबईत खूप मोठे प्रेझेंटेशन केलं तुम्ही असे पाच किंवा तीन विषय आहेत का पुणेकरांना तुम्ही आश्वस्त करा जर आम्ही सत्तेत आलो तर तुम्हाला या या गोष्टी देऊ असा काही जाहीरनामा किंवा तुमच्या पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलंय का की जर सत्ता आली तर या या तीन किंवा पाच विषयावर काम करावं बघा तुम्ही जाहीरनामा जाहीरनामानच काही विषय त्याच्यातून फोडण्याचा विषय करू नका पेपर लीक करू नका पण निश्चितपणे मी तुम्हाला एक दोन गोष्टी सांगतो ह्या शहरावर एक वेगळं प्रेम आहे एकतर म्हणजे हे मी आता निवडणूक म्हणून पण सांगितलेलं आहे शहरात माझ्या आजोबांचं म्हणजे ठाकरेचा जन्म देखील झाला होता माझं लहानपण अनेकदा आम्ही इथे पंधरा पंधरा वीस वीस दिवस येऊन पाहिलेलं पुन्हा कसं आधी इथे राहायचो आम्ही आणि पुन्हा बदलत चाललेलं आहे बदलताना प्रगती होणं ही चांगलीच गोष्ट आहे पण आता ट्रॅफिकची कोंडी हा महत्वाचा विषय आहे काळजा सुरेश महानगरपालिकेच्या याच्यात अंतरित येत नाही म्हणून मी त्याच्या रुढीच बोलणार नाही पण अर्थात बोलण्यासारखा विषय आहेच पर्यावरण पर एक विषय आहे पण हे सगळे विषय घेऊन जो आमचा वचननामा येईल तो एकाच वेळी आम्ही जाहीर करू आता कुठेही त्याच्यावर मला पेपर लीक त्याचा करायचा नाही ना तर पक्षात कारवाई होईल माझ्यावर बरोबर शहर प्रमुख दोघे माझ्यावर कारवाई हे सुचवतील एपस्टीनच्या संदर्भामध्ये जे खासे येत आहेत आता बऱ्यापैकी लिक्स बाहेर आले भारतातल्या काही एक दोन खासदारांची नावं होती पृथ्वीराज चव्हाण गेले ते वातावरण दाखवत होते तुमच्याकडून किंवा शिवसेनेकडून त्याच्या संदर्भामध्ये फार काही अशी कॉन्क्रीट भूमिका अजून समोर आलेली नाही किंवा माझ्या ऐकण्यात आलेली नाही अजून आम्ही कॉन्क्रीट भूमिका मांडली नाहीये कारण नाही तुम्हाला सांगतो ह्याच्यावर आत्ता बोलून काहीच अर्थ नाही कारण आत्ता जे काही आहे ते सगळं गदारोळ त्यांच्या राजकारणात चालू आहे अजून आपल्या देशाचा थेट संबंध कुठेही त्या घालड्या गोष्टींबरोबर लागलेला नाहीये

दोन अडीच वर्षाचा प्रवास पहा आपण आणि ज्या शहरांमध्ये प्रगती व्हायला पाहिजे साध्या सोप्या गोष्टी व्हायला पाहिजे जसं मुंबईमध्ये रोड स्कॅम असेल अटल सेतू आता मी येताना पाहिलं उद्घाटन ह्या लोकांनी केलं वरचं टॉप लिव्हर ठेवताना बरोबर यांचं सरकार आलं त्याच्यातच घोटाळा झालेला आहे तर अनेक घोटाळे असे आहेत म्हणजे ही जरी फाईल आता असेल तरी अनेक घोटाळे आहेत ते आपल्या माध्यमातून येत असतात आमच्या माध्यमातून येत असतात पुढे चिट पण त्यांनी तेवढ्याच तयार ठेवल्यात आता क्लीन ना नाकारायचा अधिकार हा जनतेचा आहे तो या महानगरपालिकेत दिसेल शेवटच्या दोन प्रश्न लोकमाल नगरला जायचंय लोकमत आपले जे शहरातले पदाधिकारी आहेत एकदा मनसे सोबत बैठक घेतात पुन्हा महाविकास आघाडीच्या बैठकीला प्रवेश होईल का नाही ते फिक्स नाही जर काँग्रेसचा विरोध कायम राहिला तर शिवसेना आघाडीतून बाहेर पडेल बघा प्रत्येक स्तरावर वेगळ्या वेगळ्या युत्या आणि महागड्या जाहीर होणार आहेत वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये पण जेवढा घड जसे मिन्दे, मिंदेंची टोळी आणि काँग्रेस एकत्र आली तसं होणार नाही आणि तुम्हाला आश्वासन करतो एवढीच गोष्ट की जे काही जी काही आम्ही आघाडी करू ती या शहराची हिताची असेल आणि एक विजन घेऊन पुढे जाणार असेल ये बात परसो ट्विटर पे भी कही है सोशल मीडिया पे भी कही है एक तो किसी का भी फिर वो मास्क हो घूंघट हो नकाब हो हिजाब हो किसी भी इंसान को उस महिला को हाथ लगाने का अधिकार नहीं है उसकी उसका धर्म कोई भी हो जाति कोई भी हो कारण कोई भी हो ऐसे कोई फोटो के लिए खींचना मास्क निकालना नकाब निकालना अगर वो भिजा नहीं तो एन नाइनटी फाइव पहनके जाती घूंघट तो पहन के जाती पलू याद के थे तो ये महिला क्या महिला में क्या पहनना चाहिए या ना पहनना चाहिए ये कोई भी इंसान दूसरे इंसान उनको कह नहीं सकता

संजय शिरसाट त्यांचा व्हिडिओ आला ना होता ना त्याच्यात तर तुम्ही पाहिलंच असेल तुमच्या चालवी दाखवलं पण होत की बॅगाच्या बॅगा पैशाच्या घेऊन बसलोय आम्ही आंदोलन करतोय त्याच्यावर बोलतोय आणि म्हणून मी सांगितलं ना की आम्ही आमचं काम करत असतो आपण पण मीडिया म्हणून ते दाखवत आहे पण ज्या सरकारनी म्हणजे मी हे परत परत तुम्हाला का सांगतोय भाजपचं एकच प्रॉमिस होतं त्यावेळी आणि भाजप आणि आम्ही एकत्र जेव्हा होतो तेव्हा आम्ही जेलमध्ये असू का काढल्या होत्या आमच्या कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचार विरोधात आम्ही आंदोलन करत होतो आणि हे झालं भाजप तर उद्धव ठाकरे नको पण सगळे जगातले भ्रष्टाचारी पाहिजे ते सोबत घेऊन बसतात पुणे जागा आठ ते दहा जागांवर येण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे म्हणजे राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल अजून थोडा वेळ थांबा आपण पुढचं पुढचं कळत हे तसं ट्रेलर आहे चलो धन्यवाद का उने। उने ये सारी अलायंस की बातें ये राजनीतिक बातें हैं बातें चल रही है जैसे ही होते सबको पता चलेगा